बहरीनमध्ये झालेल्या यंदाच्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत हर्डल्स या खेळ प्रकारात ठाण्याच्या शौर्य अंबुरे हिने रौप्यपदक प्राप्त केलं आहे. तर चौथ्या दक्षिण आशियाई वरिष्ठ ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत हर्ष राऊत याने रिले या खेळ प्रकारात रौप्यपदक प्राप्त केलं आहे. या दोन्ही खेळाडूंचं सर्वत्र कौतुक होत असून ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठाणेकरांच्या वतीने या दोन्ही खेळाडूंचा सन्मान केला आणि त्यांना पुढील पाली वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळेस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त मिनल पलांडे, अतिरिक्त पोलीस आयुक्त अविनाश अंबुरे, रुपाली अंबुरे तसंच ठाणे जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनचे सचिव अशोक आहेर आदी उपस्थित होते.
पालिकेमार्फत आपले महानगरपालिका क्षेत्राचे दोन तरुण खेळाडू हर्ष आणि शौर्या त्यांचा सत्कार केला आहे. दोघांनी खूप उत्कृष्ट परफॉर्मन्स आपल्याला करून दाखवला आहे आणि म्हणून ठाणे महानगरपालिकेमार्फत त्यांचा, त्यांचे आई वडिलांचा आणि तसेच त्यांचे जे प्रशिक्षक आहेत, ज्यांनी या उत्कृष्ट काम कामगिरीमध्ये हातभार लावला आहे, त्यांना या प्रतिस्पर्धेसाठी तयार केला आहे, त्यांचा आपण सत्कार ठेवला होता.
खूप चांगलं वाटतं आहे. मागच्या वेळी पण आलो होतो मी दोन वर्षाआधी. माझी स्कूल नॅशनलला मी मेडल मारलं होतं तेव्हा आणि यावेळेस मी इंटरनॅशनल मेडल मारलं म्हणून मी आलो. खूप चांगलं वाटतं आहे आणि स्पर्धा पण खूप म्हणजे चांगली होती आणि वेल एक्सपिरियन्सची होती.
माझं नाव शौर्य अंबुरे आहे. मी आता थर्ड युथ एशियन गेम्सला गेली होती, जे एव्हरी फोर इयर्सच होतात. त्याच्यामध्ये मला दोन सिल्वर मेडल मिळाले हंड्रेड मीटर हर्डल्समध्ये आणि मेडले रिलेमध्ये. तर हा एक्सपिरियन्स खूप चांगला होता.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.